जत नगरपरिषद निवडणूक 2025 प्रभाग क्रमांक 6 मध्ये आमदार सुरेश खाडे यांचा प्रचार दौरा, सभेला उत्स्फूर्त प्रतिसाद. आमदार सुरेशभाऊ खाडे व डॉक्टर रवींद्र आरळी यांची थेट जनसंवादातून विकासाची ग्वाही. जत नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 6मध्ये भाजपा उमेदवार विक्रम ताड आणि संगीताताई सोनुले यांच्या प्रचारार्थ भव्य सभा आणि प्रचार दौरा पार पडला. या प्रचार दौऱ्यात मिरज विधानसभेचे आमदार तथा भाजपाचे ज्येष्ठ नेते माननीय सुरेशभाऊ खाडे यांनी प्रभागातील नागरिकांशी थेट संवाद साधला. प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी भाजपला पाठिंबा देण्याचे आवाहन करत त्यांनी भाजपा नेतृत्वाखाली जतचा चेहरा बदलणार असल्याचा विश्वास व्यक्त केला. त्यानंतर नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर रवींद्र आरळी यांनी मतदारांशी संवाद साधत जतच्या विकासासाठी स्वतःला वाहून घेण्याची तयारी व्यक्त केली. या कार्यक्रमाला किरण मामा शिंदे, पदाधिकारी, स्थानिक कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रचार दौऱ्यामुळे प्रभाग क्रमांक 6मध्ये उत्साहपूर्ण वातावरण निर्माण झाले.
तर लय धोका मोठा होतो. आज डॉक्टर साहेबांचं काय सांगा? डॉक्टर साहेब तुम्ही सगळे ओळखता, सगळे ओळखता. हा, डॉक्टर साहेबांचं काय आहे का तिथं मग हे गटार चालले 10 लाखाचं, त्यातलं 2 लाख ढापव, असं काय त्यांचं मत आहे का? हा, निर्मळ काम करणं त्यांच्या पोटापाण्यापुरतं भरपूर चालले, व्यवस्थित चालले, सगळं चालते. एक त्यातून आहे. आता काय धंदा पाणी काय कमी माहिती असते? हॉस्पिटल चालतात, चांगलीच मोठी हॉस्पिटल आहेत ती, 2 हॉस्पिटल मोठी चालतात, खूप चांगली चालतात आणि इथं पण चालते. त्यामुळे त्यांना पैसा कमवायचा नाहीये, पण एक त्यांना पहिल्यापासून सवय आहे. कारण मी त्यांना खूप वर्षापासून ओळखतो, 2004च्या अगोदरपासून ते काम करतायत आणि अगोदरपासून त्यांना मी ओळखतो की एक तळमळ आहे आणि कट्टर स्वाभिमानी निष्ठावंत भाजप. भाजपला कधी इकडं तिकडं झालेलं दिसत नाही. निवडणूक लढले, हारले, उठले, बसले, परत आणखी उभा राहिले, पण ह्यावेळी चूक करू नका. असा निर्मळ, स्वच्छ आणि नियोजनबद्ध कारभार करणारा अध्यक्ष तुम्हाला मिळणार आहे, ते डॉक्टरच्या रूपाने मिळणार. आणि म्हणून डॉक्टरांना आपण कमळावर बटन दाबायचे आपल्याला. आणि आता कमळ सगळ्यांचं पाठ झाले, दुसरं चिन्ह तुमच्या डोक्यात कुठलं नाहीच आहे. काय तुला मतदान आहे? व्हेरी गुड, ते म्हणलं मोठी झाली ना. त्यामुळं सगळ्यांनी कमळाला मतदान द्यायचं. निश्चितच 3 तारखेला मला याला इथं अभिमान वाटेल आणि मला याची संधी आपण द्यावी. 3 तारखेला ना.
Somaling Koli, SBN Marathi, Jat.